आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या साई हर्ष या निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना केली गेली आहे. आमदार खताळ आणि त्यांच्या धर्मपत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते गणरायाची विधिवत पूजा केली गेली, तर गणरायाची स्थापना करून आरती करण्यात आली. यावेळी वडील धोंडीबा खताळ, आई मंगल खताळ, भाऊ राहुल खताळ, भाऊजाई शीतल खताळ यांनी गणरायाची आरती केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान कामोना जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना हरमुंड वक्रतुंड त्रिनेत्रा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो माता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी दुर्गविघ्नोर्वर्धे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आज गणेशोत्सव अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्या देशामध्ये हा उत्सव साजरा केला जात असतो. आज गणपती बाप्पांचं आमच्या घरी सुद्धा मोठ्या उत्साहात स्वागत करून त्यांचं आगमन झालंय. आज गणेश उत्सवानिमित्त मी सर्व गणेश भक्तांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाची सर्वांवरती कृपा आशीर्वाद असाच राहो ही गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस झालाय, असाच पाऊस दरवर्षी चांगल्या पद्धती होऊन आमच्या मतदारसंघातील सर्व लोक बंधुभावाने एकोप्याने नांदले पाहिजेत. त्यांचे सुख समृद्धी आरोग्य या सगळ्या बाबतीत मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. आणि जो उत्सव गणपती बाप्पाचा सार्वजनिक माध्यमातून साजरा केला जातो, प्रत्येक घराघरामध्ये आज साजरा होत असताना मंडळांनी सुद्धा या बाबतीत विशेष अशी काळजी घेतली पाहिजे. उत्सव हा आपल्या गणपती राजाचा आपण मोठ्या याने दरवर्षी उत्साह असतो आणि या माध्यमातून गणपती बाप्पाची कृपा आशीर्वाद सगळ्यांवर राहील अशी मी पुन्हा प्रार्थना करतो आणि सदिच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया.
तर आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात देखील श्री गणेशांची स्थापना केली गेली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.